लिंबू सत्री मोसंबी पेरूची कुठे घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ न बसा बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून नाही मला होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच पण पाच खेटी दरबारात घालावं लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आकार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे या पुरी। किलो लाडू, किलो आणि हलवा घ्या एक जय माधुरी करिश्मा डिम्पल पोस्ट हाय सिंपल हा गेला ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको <laughs>

नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आम्ही तर चुकून उठतो मला एक टायटच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यावर आता सगळं व्यवस्थित <laughs> बर खबर नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो ये पुढे बसा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवाजय गणिजा सचिन तेंडुलकर आणि कुमला विनोद पावणे सिंह कांगुले बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर मी मची सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घे ते तुला अंदर बोल बिस्की आता आणतोच काय नंतर <laughs> बोलू नको काय मी गावठी पित ू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघा